श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम सर्वांना श्रावणी अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. सर्वांना माहिती आहे की अंगारकी चतुर्थी योग हा खूप दुर्मिळ योग आहे. बहुतेक वेळा तर 6 महिन्यातून एकदा येते, तर बहुतेक वेळा तर वर्षातून एकदासुद्धा ही अंगारकी चतुर्थी येते. आपणा सर्वांना माहिती आहे, ज्यांना चतुर्थीचे उपवास करायचे आहे, ज्यांना गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचे आहे, ते प्रत्येक महिन्याला चतुर्थीचे उपवास पकडतात. तर ज्यांना सुरुवात करायची आहे ते आजपासनं सुरुवात करू शकतात. म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दिवसापासून तुम्ही चतुर्थी पकडायला सुरुवात करू शकता. तर हा जो योग आहे श्रावणी अंगारकी चतुर्थीचा, हा खूप दुर्मिळ असतो, म्हणून आपल्याला ह्या दिवसाचं खूप अनमोल असं महत्त्व आहे आणि या दिवसाचा आपल्याला खूप छान असा उपयोग करून घ्यायचा आहे. होता होईल तितकी सेवा, होता होईल तितके उपाय, होता होईल तितके तोडगे आपल्याला ह्या आजच्या दिवशी करायचे आहेत. आता अंगारकी चतुर्थी म्हणजेच विघ्नहर्ता गणपती बाप्पा याची षोडशोपचारे पूजा करणं, याला प्रसन्न करून घेण्यासाठी याची उपासना करणं, यासाठी आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत करतो. त्याचप्रमाणे चतुर्थीचेही व्रत करतो. पहा, ज्यांना शक्य आहे त्यांनी वर्षभरातील ज्यांना संकष्टी चतुर्थी करता येत नाही त्यांनी किमान ज्या वर्षभरामध्ये 2 अंगारकी चतुर्थी येतात किमान त्या तरी 2 अंगारकी चतुर्थी पकडाव्यात. भरपूर जण आता अगदी निराहार राहून ह्या अंगारकी चतुर्थीचं जे काही व्रत आहे ते करतात, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान साबुदाणा म्हणा खाऊन किंवा फळं वगैरे खाऊन किंवा दही दूध एखादं पेय वगैरे असं हे करून तुम्ही हा उपवास करू शकता. हा उपवास फक्त तुम्हाला दिवसभर करायचा आहे. रात्री चंद्रोदय झाल्याच्या नंतर ना चंद्राचं दर्शन करून चंद्राला धूप दीप अगरबत्ती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्ही हा उपवास सोडू शकता. पहा, अंगारकी चतुर्थीला त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन करणं, चंद्रोदयाला म्हणजे चंद्रोदयाची प्रार्थना करणं हे खूप गरजेचं असतं. चंद्रोदयाचं दर्शन करूनच आपण संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडत असतो. आता तुम्ही म्हणाल की ताई पाऊस आहे, पावसामध्ये कुठं चंद्र रात्रीचा दिसतो? काही हरकत नाही, जरी नाही दिसला तरी पण आपल्याला माहिती आहे अवकाशामध्ये चंद्रदेवता असतातच, म्हणून चंद्रदेवतांना व्हिज्युअल म्हणजे व्हिज्युअल आहेत ते इमॅजिन करून आकाशामध्ये चंद्रदेव आहे असं इमॅजिन करायचं आणि धूपदीप अगरबत्ती दाखवायची, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि व्यवस्थित प्रार्थना करून तुम्ही नंतरनं उपवास सोडू शकता. अशा प्रकारे हा चतुर्थीचा किंवा अंगारकी चतुर्थीचा उपवास हा सोडला जातो. तर पहा, अजून सांगणार आहे उपाय काय करायचे, सेवा कोणत्या करायच्या हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता पहा, तर सुरुवातीला सांगितलं चतुर्थीचा उपवास कसा करायचा, कोणी करायचा. कोणीही उपवास, अगदी लहान मुलंसुद्धा चतुर्थीचा उपवास करतात, खूप लहान मुलंसुद्धा करतात. मीही लहानपणापासून म्हणजे उपवास करत होते. मध्ये कालांतरानं काही कारणास्तव माझी चतुर्थी हे झाली होती, म्हणजे मोडली होती, उपवास मोडला होता. त्यानंतर पुन्हा मी अंगारकी चतुर्थी आल्याच्या नंतर उपवास करायला सुरुवात केली. म्हणजे स्वतःचे अनुभव आहेत की विघ्नहर्ता आहे, विघ्नहर्त्याची जितकी आपण सेवा करू तितकं कमीच आहे. विघ्नहर्ता आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व विघ्न दूर करण्यासाठी आपण त्याची उपासना जर केली, निश्चितच आपल्या जीवनामध्ये जी काही संकट येतात, समस्या येतात, ती दूर करण्यासाठी आपल्या आधी आपले विघ्नहर्ता तेथे उपस्थित असतात. तर सांगण्याचं तात्पर्य असं की होता होईल त्यांनी सर्वांनी हे करा, म्हणजे उपासना करा. नाहीच उपवास जमला तरीही उपासना करा. गणपती अथर्वशीर्ष सर्वांना माहिती आहे, गणपती स्तोत्रम सर्वांना माहिती आहे. तर याचं <coughs> पठण जरी तुम्ही एक वेळा जरी दिवसातून केलं तरीही चालेल. तुमची लहान मुलं, भरपूर ताईंची कमेंट्स असते की ताई आमची लहान मुलं आमचं ऐकत नाही, उलट बोलतात, किरकिर करतात, अभ्यासामध्ये सुद्धा त्यांचं स्वतःचं मन लागत नाही, त्यांना बळच हाणून मारून त्यांना अभ्यासासाठी बसवावं लागतं. ही मुलं अभ्यासाकडे यांचा कल कमी आहे, यांना कंटिन्यू मोबाईल लागतो, कंटिन्यू TV पाहतात, कंटिन्यू खेळतात. अशी जर तुमची मुलं जर ऐकत नसतील किंवा तुमची मुलं व्यसनाच्या अधीन चाललेले आहेत, तुमच्या घरामध्ये कंटिन्यू कटकटी होत आहे, तुमचे मिस्टर व्यसनाच्या अधीन चाललेले आहेत, तर निश्चितच तुम्ही पहा आजच्या दिवशी जर गणपती अथर्वशीर्षचं पठण त्यांच्याकडनं करून घेतलं किंवा तुम्ही पठण करताय, तुम्ही तुमच्या शेजारी जरी त्यांना बसून घेतलं तरीही चालेल, किंवा अगदी यूट्यूबवरती लावून दिलं, गुगलवरती लावून दिलं आणि त्या मुलांच्या फक्त कानी जरी पडलं आणि त्यांनी फक्त हात जोडून जरी देवघराच्या समोर जरी बसले तरीही त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटेल. तुमच्या मुलांमध्ये, घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये खूप बदल, पॉझिटिव्ह बदल होताना तुम्हाला दिसतील. इतकी ताकद गणपती अथर्वशीर्षामध्ये आहे, म्हणून ही सेवासुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे पहा, तुम्ही जाणीवपूर्वक उद्या काय करायचं आहे, जाणीवपूर्वक पहा, तुमच्या मुलांच्या हातून, तुमच्या मिस्टरांच्या हातून किंवा तुम्ही स्वतःसुद्धा 21 दुर्वा, 21 दुर्वा, 3-3 याची 3-3 दुर्वा आपल्याला माहीत आहे, तर 21 दुर्वा, 21 कांड्या, सॉरी, दुर्वांच्या 21 काड्या घ्यायच्या आहेत, त्या एका धाग्याच्या याच्यामध्ये बांधायच्या आहेत आणि 21 याची एक जुडी करून ही गणपती महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. आता ती कशी अर्पण करायची तेही सांगत आहे, व्यवस्थित ऐका. ही जी दुर्वा आहे, ही दुर्वा तुम्हाला पाण्यामध्ये भिजवायची आहे, थोडीशी भिजवायची, जे जे दुर्वांचे जे शेंडे आहेत, शेंडे, त्या शेंड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे दांडे आहेत त्याचे दुर्वांचे जे दांडे आहेत ते तुमच्याकडे करायचे आणि शेंडे हे गणपती रायांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या हाताने अर्पण करू शकता, तुमच्या मुलांकडनं सुद्धा अर्पण करायला द्या, तुमच्या मिस्टरांकडनं सुद्धा, तुमचे सासू सासरे आई वडील असतील त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही अर्पण करायला द्या. यामुळं काय होतं तर आपल्यावरती कोणतंही संकट आहे तर हे संकट दूर करण्यासाठी गणपती रायाला प्रार्थना करा. अभ्यासामध्ये मुलांचं मन लागावं यासाठी प्रार्थना करा. मिस्टरांना कामामध्ये यश यावं, नोकरी पाण्यामध्ये बढती मिळावी यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. तुमच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही दुर्वा गणपतीरायांच्या चरणी अर्पण करू शकता. यामधून सुद्धा खूप छान अशी फलप्राप्ती होते. त्यानंतर न पहा, जास्वंदीचं फुल आपल्या सर्वांना माहिती आहे. गणपती बाप्पांचं आवडतीचं फुल जर म्हटलं तर लाल जास्वंदीचं फुल. लाल जास्वंदीचं फुल जर मिळालं तर लाल जास्वंदीचं फुल अर्पण करा. नाहीच लाल जास्वंदीचं फुल भेटलं तर आता सध्या तेरड्याची फुलं सर्वांना माहिती असतीलच. तेरड्याची फुलांची माळ सुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर जर तेरड्याच्या फुलांची माळ जर भेटली तर माळ अर्पण करा. तेरड्याची फुलं भेटली तर तेरड्याची फुलं अर्पण करा. नाहीच भेटली तर पहा, गुलाबाचं जरी फुल तुम्ही लाल रंगाचं कोणतंही फुल जरी गणपती बाप्पांना अर्पण केलं तरीही चालतं. तर ते जरी अर्पण केलं तरी आपली इच्छापूर्ती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, एखादं तुमच्यावरती समजा तुम्हाला असं वाटतंय की तुमचं एखादे काम आहे, एखादी इच्छा आहे, ती तुम्हाला पूर्णच करायची आहे, ती तुम्हाला पूर्ण करूनच घ्यायची आहे आणि ती काम, ती इच्छा पूर्ण करण्यामध्ये तुम्हाला खूप अडीअडचणी, समस्या येत आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे, त्यानंतर ना एक खाऊचं पान किंवा नागिनीचं पान म्हणतात, म्हणजे 2 पानं घ्या, 2 नागिनीची पानं आणि डाळिंब, डाळिंब सर्वांना माहिती आहे, एक डाळिंब घ्यायचं आहे आणि एक सुपारी, हे सर्व साहित्य आणि थोड्याशा अक्षदा आणि धूप असेल किंवा अगरबत्ती असेल तर हे घेऊन तुमच्या जवळपास जिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, निश्चित आपल्या घरामध्ये पण मूर्ती असते, तर हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला करायचा आहे. तर जिथे तुमच्या जवळपास मंदिर आहे तेथे जायचं आहे, सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. तेथे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो जो नारळ आहे नारळावरती खडीसाखर ठेवायची, एक लाल रंगाचं फूल जास्वंदीचं भेटलं तर अतिउत्तम, नाही भेटलं तर लाल रंगाचं एक फूल, हे नारळ पहिल्यांदा नारळ घ्यायचा, त्यावरती खडीसाखर ठेवायची, त्यावरती हे जे फूल आहे ते फूल ठेवायचं आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू व्हायचं आणि गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं. त्यानंतर जे तुम्ही खाऊचं पान घेतलेलं आहे, 2 पानं घेतली, ती एकावर एक 2 पानं ठेवायची, त्याचा दांडा जो आहे तो दांडा आपल्याकडे करायचा, त्याचं जे टोक आहे ते गणपती बाप्पांकडे करायचं आणि त्यावरती 1 रुपयाचं नाणं खाली प्रथम काय करायचं, पानावरती ती जी पानं आहेत पानावरती थोडंसं पाणी शिंपडा, त्याला हळदी कुंकू लावा, त्यावरती 1 रुपयाचं एक नाणं ठेवा, नाण्याला सुद्धा 1 रुपयाच्या नाण्याला सुद्धा हळदी कुंकू लावा, थोड्याशा अक्षदा अर्पण करा, नंतर सुपारी व्यवस्थित पाण्याने धुवा आणि ती सुद्धा त्या 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवा आणि त्याला सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. आता फास्ट होते थोडं माहिती आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी पटपट बोलतीये, थोडंसं समजून घ्या. तर हे अर्पण करायचं. हे अर्पण केल्याच्या नंतर जे डाळिंब तुम्ही घेतलेलं आहे, डाळिंब तुम्हाला त्या खाऊच्या पानांवरती जिथे तुम्ही 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवलेलं आहे तेथेच तुम्हाला हे डाळिंब ठेवायचं आहे. हे डाळिंब ठेवून तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, माझं हेही इच्छा आहे किंवा माझं हे हे स्वप्न आहे, माझं एवढ्या एवढ्या दिवसामध्ये माझं लवकरात लवकर माझी ही इच्छा, माझं हे स्वप्न पूर्ण होऊ दे आणि मी ही ही सेवा करेल, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता सेवा कोणती तुम्ही कराल? गणपती अथर्वशीर्ष रोज तुम्ही म्हणू शकता किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हे मंत्र तुम्ही 108 वेळा रोज म्हणू शकता. ही प्रार्थना, कोणताही संकल्प तुम्ही तेथे करायचा आहे, तेथे मंदिरामध्येच तुम्ही कोणताही संकल्प करा. गणपती अथर्वशीर्षाचा करा किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा करा किंवा गणपती स्तोत्रम म्हणेन हा संकल्प करा. कोणताही संकल्प तुम्ही तेथे करू शकता. 11 वेळा म्हणण्याचा करा, 1 वेळा म्हणण्याचा करा किंवा जे काही एखादा मंत्र असेल ओम गण गणपते नमः जसा की, तर त्या मंत्राचा 108 वेळा पठण करा, 11 वेळा करा, 21 वेळा, 51 वेळा असा संकल्प करा आणि ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्या. या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊन देऊ नका, हे सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर, इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तेथेच बाहेर यायचं, गाभाऱ्यामध्ये एका ठिकाणी शांत बसायचं, डोळे बंद करायचे, हात जोडायचे आणि एक मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्रातील एकन एक शब्द महत्त्वाचा आहे आणि अंगारकी चतुर्थी आहे, पहा अंगारकी चतुर्थी आहे, मंदिरामध्ये जाण्याचा अतोनात प्रयत्न करा, अतोनात प्रयत्न करा. मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही हा मंत्र म्हटला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही 1001% पूर्ण होणारच. खूप छान असा हा मंत्र आहे, मंत्र व्यवस्थित ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते मूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते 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 विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता इथं मंगलमूर्ती नाही म्हणायचं, तर मूर्ते म्हणायचं, मूर्ती नाही म्हणायचं, पुन्हा सांगते मूर्ते म्हणायचं. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचं तुम्हाला मंदिरामध्ये बसूनच 108 वेळा पठण करायचं आहे. या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की अशक्यही शक्य करण्याची ताकद आहे, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्याची ताकद आहे. भले मग तुमचं लग्न असू द्या, संतान प्राप्ती असू द्या, तुमचं कामाचं स्वप्न असू द्या, सरकारी नोकरीचं स्वप्न असू द्या, स्वतःचं घर होण्याचं स्वप्न असू द्या, किंवा जमीन घेण्याचा असू द्या किंवा काही प्रमोशनचा असू द्या, तुमचा कोर्ट कचेरी, कोणतीही इच्छा, कोणतेही स्वप्न असू द्या, ते पूर्ण करण्याची ताकद या मंत्रामध्ये आहे. फक्त ही seva अवलंबा, seva अवलंबा. तिथे गणपतीरायाला प्रार्थना करा की गणपतीराय एवढ्या एवढ्या दिवसामध्ये माझी ही ही इच्छा, माझे हे हे काम पूर्ण होते, मी एवढ्या एवढ्या दिवसापर्यंत तुझी ही seva निरंतर बोलेल, निरंतर बोलेल. फक्त हे बोला, फक्त तिथं संकल्प करून घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर तुम्ही रोज घरीच तुम्हाला म्हणायचं आहे, रोज तुम्हाला मंदिरामध्ये जायची गरज नाही, काहीच नाही. आपल्या देवघरामध्ये निश्चितच गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच असते. तर तेथेच आपल्याला देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून एक आसन घेऊन बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि रोज या मंत्राचं पठण करायचं. तुम्ही जितका संकल्प केलाय, 11 वेळा बोलण्याचा केलाय तर 11 वेळा बोला, 21 वेळा केलाय तर 21 वेळा, 51 वेळा केलाय तर 51 वेळा, 108 वेळा केलाय तर 108 वेळा. पहा, फक्त तुम्हाला हा जो मंत्र आहे हा गणपती बाप्पांची मूर्ती समोर असताना तुम्हाला बोलायचा आहे. खूप ताकद आहे पहा, खूप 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 अतिप्रमाणामध्ये ताकद आहे. निश्चित पहा, आता ज्यांना शक्य नाही, ज्यांना काही कारणास्तव, आता उद्या पहा बहुतेक महिलांना पिरियड आहे ताई, सुतक आहे ताई, विटाळ आहे, काही हरकत नाही माझ्या भगिनींनो. जरी तुमच्याकडनं seva नाही होते तरी तुमच्या घरामध्ये तुमची मुलं असतील, तुमचे मिस्टर असतील, तुमचे सासू सासरे, तुमचे बहीण भाऊ जे कोणी असतील त्यांच्याकडनं seva करून घ्या. जरी त्यांनीही नाही केली तर पुढची जी चतुर्थी येईल त्यावेळेस जर तुम्ही seva केली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये भाव पॉझिटिव्ह जर असेल तर दगडामध्ये सुद्धा देव भेटतो. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, निश्चित तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कधी जायचं मंदिरामध्ये, कधी करायची seva, तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल पूर्ण दिवसभरामध्ये कधीही, अगदी रात्री 12पर्यंत तुम्ही मंदिरामध्ये जरी गेलात आणि seva जरी केलीत तरीही चालेल माझ्या भगिनींनो, काही हरकत नाही. आता ताई चंद्रोदय कधी आहे? आता चंद्रोदयाचं सांगायचं राहिलं. चंद्रोदय पहा, प्रत्येक कॅलेंडरमध्ये वेगवेगळा दिलेला असतो. आपल्या स्वामी केंद्रातील जे कॅलेंडर आहे त्यामध्ये वेगळ्या चंद्रोदयाची वेळ आहे, कालनिर्णयमध्ये वेगळे आहे, महालक्ष्मीमध्ये वेगळे आहे, प्रत्येक कॅलेंडरमध्ये वेगळे. आणि प्रत्येक पहा, प्रत्येक मुंबईची वेगळी, पुण्याची वेगळी, नागपूरची वेगळी, नाशिकची वेगळी, अमरावती, जळगाव, प्रत्येक जिल्ह्यातील चंद्रोदयाची स्थिती 5-1 मिनटं मागं पुढं असती. तर त्यावरून तुम्ही समजून जा जेव्हा चंद्रोदयाची वेळ आहे डॉट त्या टायमिंगला जरी तुम्ही चंद्राचं पूजन जरी केलं तरीही चालेल. खूप छान, खूप सुंदर अशी ही seva आहे, निश्चित करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी मोदकाचा प्रसाद गणपती बाप्पांना दाखवा. ज्यांना शक्य नाहीच त्यांनी अगदी गूळ घ्यायचा आणि गूळ घ्यायचा. गूळ काय करायचा, थोडासा मेल्ट होऊन द्यायचा. हवेखाली जरी ठेवला तर तो मेल्ट होतो.
<clears throat> म्हणजे फॅनखाली जरी ठेवला तरी मेल्ट होतो. आणि त्या गुळाचे छोटे छोटे मोदकाच्या आकाराचे फक्त गोळे जरी तुम्ही तयार करून ते जरी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केले तरी चालेल. ज्यांना शक्य आहे ते लाडवाचा प्रसाद जरी गणपती बाप्पांना चढवला तरी चालेल. ज्यांना शक्य जे शक्य आहे ते चढवा. पहा, मोतीचूर लाडू गणपती बाप्पांना आवडतात ते चढवा. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये चढवू शकता, काही हरकत नाही. पहा, तुम्हाला जी सेवा शक्य आहे ती करा, फक्त सेवा करा. मला एवढंच सांगायचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. तसेच ओम गणगणपते नमः हे लिहायला सुद्धा विसरू नका. खूप तळमळीने व्हिडिओ बनवला आहे. होता होईल तितका व्हिडिओ शेअर करा, होता होईल तितकी सेवा करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जाऊ द्या, हीच तुम्हाला हात जोडून विनंती. झालेली सेवा स्वामींचरणी, गणपती बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.